आंबेगाव तालुक्यातील घोडेगावची कन्या बी डी काळे महाविद्यालयातील वाणिज्य शाखेतील विद्यार्थिनी कुमारी प्रीती नवनाथ काळे ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सुवर्णपदकाची मानकरी ठरली आहे. अकाउंटसारख्या विषयामध्ये तिला सुवर्णपदक जाहीर झाले आहे. त्यामुळे तीर्थक्षेत्र श्री हरिश्चंद्र महादेव संस्थान घोडेगावचे सर्व पदाधिकारी तसेच सदस्य यांनी तिचा सन्मान केलाय व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
आज आपल्यासोबत आहे अ, आंबेगाव तालुक्यातील घोडेगावची कन्या, ज्याने संपूर्ण पुणे जिल्ह्यात घोडेगावचं नाव अ, मोठं केलं आहे, तसेच आपल्या कॉलेजचं देखील नाव मोठं केलेलं आहे. तिने सुवर्ण पदकाचा मान मिळवला आहे. अ, तुझं नाव सांग पहिल्यांदा.
माझं नाव प्रीती नवनाथ काळे.
तर अ, तू अ, कशामध्ये सुवर्ण पदक मिळवलंय आणि अ, कुठं तुझा अ, सत्कार झाला ते सांग थोडक्यात.
दोन हजार तेवीस मध्ये अ, परीक्षा झाली होती बी कॉमची. त्यामध्ये ॲडव्हान्स अकाउंटिंग या विषयात मला शंभर पैकी शंभर गुण मिळाले. त्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी तर्फे माझा सुवर्ण पदक देऊन सन्मान करण्यात आला.
अकाउंट हा विषय अ, खूप अवघड असतो आणि अकाउंट विषयामध्ये तू शंभर पैकी शंभर गुण प्राप्त केले आणि अ, विद्यापीठाचा सुवर्ण पदक मिळवला. तर या तू सांग मला की अभ्यास कसा केला तू यासाठी आणि कोणाचं मार्गदर्शन तुला लाभलं?
अ, यासाठी मला माझे अ, शिक्षक अ, Prabhakar Mokal sir, Reshma Shete madam, Sheetal Borade madam, Suryakant Kadam sir अ, इत्यादी शिक्षकांचं मार्गदर्शन मिळालं. तसेच अ, तालुका विद्या विकास मंडळ अ, संस्थेच्या पदाधिकारी यांच्याकडनं सुद्धा मला मोलाचं मार्गदर्शन मिळालं. अ, तसेच अ, यासाठी मी अ, घरी म, वेळे मिळेल त्या वेळेमध्ये अभ्यास केला, प्रामाणिक कष्ट घेतले. माझं प्राथमिक शिक्षक अ, शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परांडा येथे झालं. त्यानंतर अ, आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचालित जनता विद्या मंदिर अ, येथे माझं पाचवी ते दहावी पर्यंतचं शिक्षण झालं. त्यानंतर अ, ज्युनियर कॉलेज अ, जनता विद्या मंदिर अ, कनिष्ठ महाविद्यालय येथे झालं आणि अ, पुढील शिक्षण आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचालित बी डी काळे महाविद्यालय येथे माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं.
मावशी, तुमच्या मुलीने आज अकाउंट विषयामध्ये शंभर पैकी शंभर गुण प्राप्त करून सुवर्ण पदक मिळवला आहे, तर कसा अभ्यास केला तिने, काय सांगाल त्याबाबत?
तिने सुवर्ण पदक मिळाल्याबद्दल खूप खूप मला आनंद झाला आहे, कारण ती सात वाजता कॉलेजला जायची, तिथून आल्यावर बाकीचं काम करायची, शेण टाकायची, स्वयंपाक करायची, मी शेतात जायची.
आणि मग अभ्यास कधी करायची?
आणि मग वेळ भेटेल तेव्हा ती अभ्यास करायची. तिला तर टीव्ही बघायला तर खूप आवडतं. टीव्ही टीव्ही बघता बघता अभ्यास करते.
व्यवसाय असून ती घरची शे- व्यवसायातली सगळी कामं करत होती, तरी अं, वेळ मिळेल तसा अभ्यास करून तिने अं, सुवर्णपदक मिळवलं, त्याचा मला अभिमान आहे.
आणि अं, मग आता पुढं पुढं करिअर कशात निवडणार आहे ती? काय तुमची इच्छा काय?
आता ती तिची इच्छा असेल तसं ती पुढं शिकल आणि तिचं करिअर करिअर.